छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर स्वराज्य रक्षक राजे छत्रपती संभाजी महाराज व राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. माझ्या भाषणाचा विषय आहे वृक्षारोपण ही एक काळाची गरज. जन जन से ये कहना है, जन जन से ये कहना है, वृक्ष धरती का गहना है. जन जन से ये कहना है, वृक्ष धरती का गहना है. मिलजुल कर हम वृक्ष लगाए, वातावरण स्वच्छ बनाए. मिलजुल कर हम वृक्ष लगाए, वातावरण स्वच्छ बनाए. वृक्ष म्हणजे जीवन हे आपल्या मनावर बालपणापासून कोरले आहे. राष्ट्रातील संतांनी, समाजसेवकांनी तसेच निसर्गप्रेमींनी वृक्षाचे अनेक महत्त्व वर्गिले आहे. तर मी माझ्या क्षमतेनुसार वृक्षांचे महत्त्व व उपयोग आणि वृक्षारोपण नाही केले तर याविषयी महत्त्वपूर्ण विश्लेषण करणार आहे. करूया वृक्षारोपणाचे ईश्वरीय कार्य, करूया वृक्षारोपणाचे ईश्वरीय कार्य, जे आयुष्य सार्थ करेल. मनुष्याच्या कठीण समयी तो सावलीचे छत्र धरेल. मनुष्याच्या कठीण समयी तो सावलीचे छत्र धरेल. वरील प्रमाणे वृक्ष हे नेहमी आपल्या वडीलधाऱ्या माणसाप्रमाणे आपल्या डोक्यावर छत्र धरतात. त्यांची पद्धत वेगळी असली तरी ती एक परमनंट सहकार्याची भावना असलेली पद्धत आहे. फळ, फूल, लाकडे, सावली, डिंक हे सर्व घटक आपल्याला वृक्ष देतात, हे समस्त जगाला कळते. त्याचप्रकारे ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू पण आपल्याला वृक्ष देतात. मग त्यांचे आपल्यावर एवढे परोपकार असतानाही आपण त्यांच्यासाठी काय करतो, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला एकदा तरी विचारावा. उत्तर हेच मिळते, उत्तर हेच मिळते, काहीच नाही केले मग असे का? काहीच नाही केले मग असे का? तर आपण काय केले पाहिजे ते आता कान देऊ नका. आपण म्हणतो वृक्षारोपण केले पाहिजे, परंतु वृक्षारोपण म्हणजे एका गटाने लावलेले झाड एवढेच का? तर असे नाही. वृक्षारोपण ही प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. रोपे आणणे, ती लावणे व तो विशालकाय वृक्षात रूपांतर करणे हे खरे वृक्षारोपण. हे दाखवण्याचं नाही तर करण्याचे काम आहे. तसेच देखाव्याचे नाही तर जपण्याचे कार्य आहे. असेच वृक्षारोपण आम्ही एकदा आमच्या परिसरात घेतले होते. तेव्हा आम्ही तिथे 35 जणांनी 35 रोपे लावली होती. आणि आजही सांगताना मला अभिमान वाटतो की आजही ती रोपे आम्ही ताजेतवाने ठेवली आहेत. हे यश आम्हा वर्ग मित्रमैत्रिणींचे आहे. आजची ही परिस्थिती खूप भयानक झाली आहे. मानवाला फळ पाहिजे पण झाड नको, फूल पाहिजे पण झाड नको, सावली पाहिजे पण झाड नको, घर पाहिजे पण झाड नको. या स्वार्थपोटी मानव असंख्य वृक्षाची कत्तल करत आहे. आपण म्हणतो विकास करायचा आहे, परंतु वृक्षही वाचली पाहिजेत ही भूमिका कोणीच घेत नाही. जेव्हा ग्रीन रिव्होल्युशन झाली तेव्हा ती फक्त अन्नधान्याच्या बाबतीत. खरं तर तेव्हा झाडांसंबंधी कठोर नियम आणायला पाहिजे होते, म्हणजे आजही झाडांची उणीव भासली नसती. तपती धरती करे पुकार, तपती धरती करे पुकार, पेड़ लगाओ, पेड़ लगाओ, पेड़ लगाओ, पेड़ लगाओ. झालं गेलं गंगेला मिळालं, झालं गेलं गंगेला मिळालं असं समजून आजपासून प्रत्येकाने आपापल्या अंगणात एक वृक्षाचे रोप लावावे व ते विशाल वृक्षात रूपांतर करण्याचा संकल्प करावा.
Trees are not choice, trees are only an option. Trees are not choice, trees are only an option. म्हणजे झाडांशिवाय आपल्याला पर्यायच नाही. श्वास, प्राण, भूत, वर्तमान, भविष्य हे सर्व घटक आपल्याला वृक्षांवरच अवलंबून आहेत. एक झाड लावूया, एक झाड लावूया, जीवन प्रबळ बनवूया. एक झाड लावूया, जीवन प्रबळ बनवूया. हा संदेश शेवटी देऊन मी आपली रजा घेतो. धन्यवाद.